नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडने अलीकडे संशोधन आणि तंत्रज्ञानामध्ये सहकार्यासाठी कोणत्या संस्थेसोबत सामंजस्य करार केला आहे? उत्तर, I I T मंडी संस्था. प्रश्न क्रमांक दोन, ब्ल्यू ऑरिजिनच्या एन एस पंचवीस मोहिमेवर पर्यटक म्हणून अंतराळात जाणारा पहिला भारतीय कोण? उत्तर, गोपी शतावरी. प्रश्न क्रमांक तीन, जागतिक बौद्धिक संपदा दिवस दोन हजार चोवीसची थीम काय आहे? उत्तर, I P आणि एस डी जी एस नाविन्य आणि सर्जनशीलतेसह आमचे समान भविष्य घडवणे. प्रश्न क्रमांक चार, कोणत्या दोन देशांनी शक्ती या संयुक्त लष्करी सरावाची सातवी आवृत्ती पार पाडली? उत्तर, भारत आणि फ्रान्स देश. प्रश्न क्रमांक पाच, ईदशिशा नोंगरांग यांची कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर, मेघालय. प्रश्न क्रमांक सहा, मनिका बत्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर, टेबल टेनिस. प्रश्न क्रमांक सात, आफ्रिकन प्राधान्य क्रमवारीतील भारत अमेरिका संवादाची दुसरी फेरी कुठे झाली? उत्तर, वॉशिंग्टन डी सी. प्रश्न क्रमांक आठ, प्री फायर पोलर मिशन कोणत्या अंतराळ संस्थेने विकसित केले आहे? उत्तर, नासा संस्था. प्रश्न क्रमांक नऊ, सिन्युक्लिन अल्फा म्हणजे काय? उत्तर, प्रथिने. प्रश्न क्रमांक दहा, प्रोजेक्ट ईशान कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? उत्तर, हवाई क्षेत्र. प्रश्न क्रमांक अकरा, कोणत्या संस्थेने भारताचा पहिला इलेक्ट्रिक व्हेकल इंडेक्स लॉन्च केला? उत्तर, राष्ट्रीय शेअर बाजार. प्रश्न क्रमांक बारा, मिन्युटेमन थ्री इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले? उत्तर, संयुक्त राष्ट्र. प्रश्न क्रमांक तेरा, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने कोणत्या संस्थेच्या सहकार्याने ए आयच्या नैतिकतेवर राष्ट्रीय स्टेक होल्डर्स कार्यशाळा आयोजित केली आहे? उत्तर, युनेस्को संस्था. प्रश्न क्रमांक चौदा, ड्युटी ड्रॉबॅक स्कीमचा प्राथमिक उद्देश काय आहे?
उत्तर, निर्यात केलेल्या मालामध्ये वापरल्या जाणाऱ्या सामग्रीवरील सीमाशुल्क आणि केंद्रीय उत्पादन शुल्काच्या घटकांमध्ये सूट देणे. प्रश्न क्रमांक पंधरा. पूर्व आशियाई शिखर परिषद आणि एशियन रिजनल फोरम वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक कुठे आयोजित करण्यात आली होती? उत्तर, व्हिएन्टियन, लाओ येथे. प्रश्न क्रमांक सोळा. कोणत्या संस्थेच्या संशोधकांनी भूजलातून आर्सेनिकसारख्या जड धातूचे दूषित घटक काढून टाकण्यासाठी एक नवीन उपाय प्रक्रिया विकसित केली आहे? उत्तर, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स. प्रश्न क्रमांक सतरा. नालंदा विद्यापीठ कोणत्या राज्यात आहे? उत्तर, बिहार राज्य. प्रश्न क्रमांक अठरा. कोणत्या मंत्रालयाने स्वच्छ भारत मिशन अर्बन दोन पूर्णांक शून्य अंतर्गत सफाई अपनाओ बिमारी भगाओ उपक्रम सुरू केला आहे? उत्तर, गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय. प्रश्न क्रमांक एकोणीस. अलीकडेच I N S तबरच्या भेटीमुळे चर्चेत आलेले बंदर शहर अलेक्झांड्रिया कोणत्या देशात आहे? उत्तर, इजिप्त देश. प्रश्न क्रमांक वीस. पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने कोणत्या राज्याला दोन हजार चोवीससाठी सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्काराने सन्मानित केले आहे? उत्तर, महाराष्ट्र राज्य.